Vasai Virar Naigaon परिसरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. एका 4 वर्षीय चिमुकलीचा इमारतीच्या 12व्या मजल्यावरून पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी रात्री 8:30च्या सुमारास घडली आहे. काय आहे ही घटना संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. ही 4 वर्षाची चिमुकली खेळताना खिडकीजवळच्या चपलेच्या स्टँडवरती बसली होती, तेव्हा तिचा तोल गेला आणि ती खाली पडली. वसईच्या नायगाव पश्चिम भागातील नवकार फेज 1 या निवासी संकुलात मंगळवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली. 4 वर्षीय अन्विका प्रजापती ही चिमुकली आपल्या घरात खेळत असताना खिडकीजवळील चपलेच्या स्टँडवर बसली. खिडकी उघडी असल्याने तिचा तोल गेला आणि ती थेट 12व्या मजल्यावरून खाली पडली. गंभीर जखमी झाल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेचा CCTV footage समोर आला आहे, ज्यामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अन्विका खाली पडल्याचे लक्षात येताच इमारतीत गोंधळ उडाला. प्रजापती कुटुंबाने आरडाओरडा केला आणि स्थानिक रहिवाशांच्या मदतीने तिला तातडीने वसईतील रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तिला उपचारापूर्वीच मृत घोषित केले. नायगाव पोलिसांनी या प्रकरणाची नोंद केली असून तपास सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार ही दुर्घटना आहे, परंतु पोलीस सर्व पैलूंची तपासणी करत आहे. खिडकीजवळील सुरक्षेच्या उपाययोजनांचा अभाव आणि लहान मुलावर लक्ष न ठेवल्याने ही दुर्घटना घडल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे कळवा आणि NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.